मात्र रुक्मिणी मातेच्याही कानावर पोहोचलं होतच. इंद्रायणीच्या काठावर दोन्ही पती पत्नी बसली, जंगलात बसली आणि एक आत्मा दुसऱ्या आत्म्याशी बोलू लागला. विठ्ठलपंत रुक्मिणीशी बोलू लागले. रुक्मिणी, गुरुदेवांची आज्ञा म्हणून आम्ही आलो आणि संन्यासाश्रमातही अगदी तुमचीच अनुज्ञा न घेताच निघून गेलो. काय करू ग, काय करू? चांगलं वाईट सगळं करणारं जर पांडुरंगच आहे तर मला बुद्धी देणाराही तोच आहे असं वाटत नाही का तुला? हो, वाटते ना, वाटते. पांडुरंगाच्या आज्ञेशिवाय काहीही हलणार नाही बरं या ब्रह्मांडामधले, काहीही हलणार नाही. पण माणसं आपल्याला माणसात बसू देत नाहीत, मोठी खंत. लेकरा बाळांनाही विचारत नाहीत, लेकरा बाळांनाही दारात उभी करत नाही. तो कुठल्या जन्माचं पाप आहे, कुठल्या जन्माचं? रुक्मिणी, तुम्हाला आठवतं वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही वडाला प्रदक्षिणा घालता आणि 7 जन्म हाच पती मला मिळू दे म्हणून अशी प्रार्थना करता. सांगा, तुम्हाला हवा 7 जन्म हाच पती तुम्हाला हवा का? सांगा. दुःख देणारा, कष्ट देणारा, पीडा देणारा, वेदना देणारा, तुम्हाला न विचारताच तुम्हाला सोडून कायमच निघून जाणारा हवा तुम्हाला? कराल ती प्रार्थना पुन्हा एकदा? नाही करणार तुम्ही, नाही करणार. या तारुण्यामध्ये कुठल्या पतीनं आपल्या पत्नीला सोडून जाऊ म्हणून कोणाला वाटेल? आम्ही गेलो, आम्ही गेलो, आम्हाला नाही राहवले, आम्ही गेलो गेलो. विठ्ठलपंतांच्या कंठामधले हे शब्द रुक्मिणी मातेने ऐकले आणि जागेवरच्या उठल्या, 2 पावलं पुढे गेल्याने विठ्ठलपंतांच्या कमलचरणावरतीच मस्तक टेकवलं. विठ्ठलपंताने त्यांच्या हाताला धरला. हो, काय करताय, काय करताय, काय करताय? पाया का पडताय, पाय का धरताय? अहो, तुमच्यासारखा एक पवित्र आत्मा या जन्मामध्ये माझ्याबरोबर नांदला हे का आमचं कमी भाग्य का हो? 7 जन्म सोडा, हा पांडुरंग जेवढेही जन्म घालील ना आपल्याला, त्या प्रत्येक जन्मात याच आत्म्याबरोबर आम्हाला लग्न करायचंय अशी मी या देवाकडे केव्हाच प्रार्थना केली.
संसाराचा खेळ जास्त दिवस खेळता येत नाही. काही रोजाचा असतो, काही सालाचा असतो, मृगजळासारखा असतो, डोळ्याची पापणी लावल्यासारखा असतो, येतो आणि काही क्षणात निघून जातो. हो रुक्मिणी, या वेदना आम्हाला सहन होत नाहीयेत, नाहीयेत. पांडुरंग पांडुरंग. काल ज्ञानापेक्षा मागायला गेला. या विद्वान पंडितानं त्या लेकराच्या झोळीमध्ये माती कालवली, शेण कालवलं. चुका आपल्याकडून घडल्या ग, चुका आपल्याकडून घडल्या. याची शिक्षा या लेकरांना का? आणि हे सगळं पांडुरंग पाहत नाही का? विठ्ठला, गुरुदेवांच्या आज्ञेवरून आलो. गुरुदेवांची आज्ञा तुला पूर्ण करायची आहे. हो, तुला पूर्ण करायची आहे. सांभाळ रे दैवा, सांभाळ. संतांच्या पायावर तर विश्वास आहेच आहे, पण देवा तुझ्यावरही विश्वास आहे. माझ्या लेकरांचा आता तूच सांभाळ कर, तूच सांभाळ कर.